पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा, प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब <clears throat> यांनी काही प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या या ठिकाणी केलेल्या आहेत. पक्ष संघटनेला बळकटी मिळावी आणि पक्षाचं काम योग्य पद्धतीनं जोरात पुढे जावं ही भावना ठेवून त्यांनी काही पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्याची भूमिका घेतली. मी नांदेड जिल्ह्यातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आदरणीय दादांचं, प्रफुल्लभाई पटेलांचं आणि तटकरे साहेबांचं मी आभार मानतो की त्यांनी नवीन कार्यकर्त्यांना काम करण्याची संधी या ठिकाणी दिलेली आहे.
खतगावकरांची अजितदादांनी भेट घेतली होती, त्यानंतर चर्चेला
भास्करराव पाटलांची भेट मी स्वतः घडवून आणलेली होती आणि त्या भेटीच्या नंतर त्यांनी काही दिवसांचा वेळ मागितलेला होता. त्यानंतर माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांच्या प्रवेशाला ज्या दिवशी दादा नांदेड आले त्या दिवशी रात्री खतगावकर साहेबांच्या इथं त्यांची चर्चा झाली आणि काल शंकरनगरला माझ्या त्यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक झाली आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्याचा निर्णय त्यांनी जाहीर केलेला आहे. 10 तारखेला दादा राज्याचं बजेट मांडतायत, त्यानंतरचा शनिवार रविवार किंवा पुढच्या शनिवार रविवारी दादाची तारीख निश्चित होऊ शकते आणि त्यांचा प्रवेश त्या ठिकाणी होईल.
नांदेड जिल्ह्याला मंत्रिपद मिळण्याचा
हा सगळा अधिकार दादांचा आहे, त्याच्यावर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना बोलणं चुकीचं आहे.
नांदेड जिल्ह्यामध्ये राजकीय कुरघोडी करण्याचा प्रयत्न महायुतीमध्ये होत असल्याचं निदर्शन आहे. काय वाटतंय आपल्याला?
प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवण्याची मुभा आहे, त्याच्यामुळे कुरगडी हा शब्दप्रयोग मला तर काही योग्य वाटत नाही. मी प्रामाणिकपणानं मी ज्या पक्षात काम करतो तो राष्ट्रवादी वाढली पाहिजे ही भावना माझी आहे. माझ्यासोबत जे सहकारी काम करतात त्यांच्या सगळ्यांची तीच भावना आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढला पाहिजे आणि जिल्ह्यात नंबर 1चा झाला पाहिजे.
अब्दुलाबादच्या प्रकरणासंदर्भातही असंच होते, बऱ्याचशा वर्तमानपत्रामध्ये दोन्ही पक्षातील लोकांनी जाहिराती दिल्या.
बाबा असे अब्दुलाबादच्या प्रकरणामध्ये लोकसभेचा सदस्य म्हणून मी पत्र दिलं होतं, त्यावर एकनाथराव शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते आणि आता विधानसभेचा सदस्य म्हणून मी पत्र दिलं तर आता देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे अध्यक्ष आहेत.
परंतु या प्रकरणाच्या पाठीमागे बालाजीराव कल्याणकर आहेत. याचं पूर्ण श्रेय हे बालाजीराव कल्याणकराचं आहे. त्यांनी यांच्यासाठी खूप मेहनत घेतली. आता मला पण वाटते की मी खासदार असताना पत्र दिलं, आमदार असताना पत्र दिलं आणि माझ्या पत्रामुळे झालंय वाटतं मला गैर नाही, परंतु याचा जो काही पाठपुरावा आहे हा बालाजीराव कल्याणकरांनी केला, त्याच्यामुळे त्याचं हे त्यांनी पुढाकार घेतला आणि आम्ही त्यांच्या सोबत आहोत.
शेवट शेवट
आमदार चिखलीकर यांच्या मतदारसंघात खासदार अशोक चव्हाण कार्यक्रम घेत आहेत. अशोक चव्हाण यांच्या मतदारसंघात चिखलीकर कार्यक्रम, चव्हाण आणि चिखलीकर यांच्यामध्ये कोल्ड वॉर सुरू आहे.
असं काही नाहीये, असं काही नाहीये.
चर्चा.
मी मागे खुलासा केला की प्रत्येक वेळेस सगळे आमचे सहकारी सांगत होते की तुम्ही या मतदारसंघापासून सुरुवात करता, त्या मतदारसंघापासून सुरुवात करता, म्हणून भोकर मतदारसंघापासून राष्ट्रवादीच्या कार्याला आपण प्रारंभ केला आणि भोकरचा कार्यक्रम खूप मोठा झाला, त्यानंतर नायगावचा कार्यक्रम मोठा झाला, त्यानंतर मोहन अण्णा हंबर्डे यांच्या प्रवेशाचा कार्यक्रम मोठा झाला आणि स्वतः दादा त्यांनी सांगितलं की 34 वर्षामध्ये माझा नांदेडमध्ये एवढा सत्कार झाला नाही, तेवढा सत्कार नांदेडमध्ये झाला. याचा अर्थ राष्ट्रवादी काँग्रेस इथं वाढते, मजबूत होते.
दोन्ही पक्षामध्ये आपण म्हणताय भेदभाव नाही, सगळे एकत्रित आहेत. आंब्याचे दिवस आहेत, अशोक चव्हाणांची रसाळी तुमच्याकडे होईल का किंवा तुमची रसाळी अशोक चव्हाणांकडे होईल?
असं काही ठरवून नसते, त्याला कुठल्याही गोष्टीचा योग यावा लागेल आणि आपली सूचना असेल तर निश्चित अशोकरावांना रसाळीसाठी माझ्याकडे बोलवेल. त्यात काय.